मंत्रिपदाची इच्छा पूर्ण व्हावी, भरत गोगावले यांचं देवीकडं मागणं. शिवसेना मनसे युतीवर मोठं भाष्य. rajthackeray आणि eknathshinde एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही? eknathshinde आणि rajthackeray एकत्र आले तर सगळ्यांना आवडेल, अशा शब्दात मनसे शिवसेना संभाव्य युतीवर आमदार भरत गोगावले यांनी भाष्य केलं. याचवेळी मन येणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपदाची आपली इच्छा पूर्ण व्हावी असं देवीकडं साकडं घातल्याचं आमदार गोगावले यांनी सांगितलं. शिवसेना नेते आमदार भरतशेठ गोगावले नववर्षाच्या पहिल्याच दिवशी कुटुंबियांसह अंबाबाई देवीच्या दर्शनाला कोल्हापुरात आले होते. यावेळी त्यांनी अंबाबाई मंदिरातल्या गाभाऱ्यात जाऊन मनोभावे पूजा केली. गोगावले यांच्या हस्ते कुंकुमार्चन विधीसुद्धा संपन्न झाला. दर्शनानंतर गोगावले यांनी कोल्हापुरातील पत्रकारांशी संवाद साधला. मनसे प्रमुख rajthackeray आणि मुख्यमंत्री eknathshinde यांची वाढलेली जवळीक पाहता येत्या काळात दोन्ही पक्षांमध्ये काही राजकीय समीकरणे जुळून युती आघाडी होईल का, असा प्रश्न संबंध महाराष्ट्राला पडलेला आहे. हाच प्रश्न गोगावले यांना विचारला असता ते म्हणाले, rajthackeray आणि eknathshinde एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही? हिंदुत्वासाठी काम करणारे दोन मराठी नेते एकत्र येत असेल तर आनंदच आहे, ही चांगली बाब आहे, असंही ते म्हणाले.
तो आमचं काही पहिलंच वर्ष नाही आहे. गेली आमदारकी म्हणजे तीन तिसरी टर्म आमची आमदारकी आहे, त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं सहपरिवार मित्रमंडळीसह येत असतो. आणि थर्टी फर्स्ट हे लोक वेगळ्या प्रकारे करतात. आमचा थर्टी फर्स्ट पहिला साईबाबांच्या चरणी अखेरच्या दिवशी आणि फर्स्टच्या दिवशी महालक्ष्मी असा आमचा प्रवास असतो. आणि आम्ही मनोभावे पूजा अर्चा करत असतो की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा. जे आता आपले मुख्यमंत्री आहेत ते चांगलं काम करतायत, त्यांच्या हातून चांगली अजून सेवा व्हावी. आणि आम्ही ज्या मतदारसंघाची सेवा करतोय तीन तीन वेळेला केलेलं आहे, <clears throat> अजून एकदा विचार चौथ्या वेळेला चौकार मारायचा आणि ते आमची मागणी असते. आणि असं म्हटलं गेलेलं आहे की देवळात जाऊन जर पाया पडलो नाही तर मग त्याचा उपयोग काय? त्याप्रमाणे देवाकडे जर काय मागितलं नाही तर देव देणार काय? आणि त्या प्रकारे आमची मागणी असते. आणि त्या ह्याच्यात मतदारसंघातले लोक आमचे सुखी समाधी समाधान आनंद राहावं आणि आमच्या हातून आत्तापर्यंत झालेली चांगली कामं त्याच्याही पेक्षा आणखीन व्हावी ही एक मनोकामना आईच्या चरणाजवळ आम्ही प्रार्थना करतो. आता ती तर सगळ्यांचीच, आमच्या मतदारसंघातल्या लोकांची, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची, कुटुंब सगळ्यांचीच आहे. असं वाटतंय की या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित ती इच्छाही पूर्ण होईल असा अंदाज वाटतो आम्हाला.
काय झालं? आणि eknathshinde एकत्र आले आले तर गोगावलेंना कशा पद्धतीने आवडेल?
दोन मराठी नेते जर एकत्र आले तर कोणाला आवडणार नाही? चांगली बाब आहे. हिंदुत्वाबद्दल जेवढे जेवढे लोक एकत्र येत आहेत ते चांगली बाब आहे असं आम्हाला वाटतं. पहिलं तेच घालणार, दुसरं काय घालणार? एकच इच्छा आता आमची पूर्ण झालेली आहे, राहिलेली आहे, ती ती पूर्ण करल यावेळेला असं वाटतंय. यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला, तुळजाभवानीला यावेळेला गेलो, अक्कलकोटला गेलो आणि आता महालक्ष्मी आलो, थोडे दोन तीन देव वाढले, त्यामुळे आता सगळे ताकद लावून ती पण इच्छा पूर्ण होईल असं वाटतंय.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.